नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक चार, वायुदेवांचे आगमन. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, मुनीश्वरांनो, उत्तम व्रताचे पालन करणाऱ्या या महाभाग्यवान महर्षींनी नैमिषारण्यात निवास केला. महादेवांची आराधना करत ब्रह्माजींच्या आदेशानुसार दीर्घ यज्ञाचे आयोजन केले. ते यज्ञानुष्ठान सुरू केले. तेव्हा महर्षींनी खरोखरच मोठे आश्चर्य वाटले. त्यांना अनुपम आनंदाचा अनुभव येऊ लागला. कालांतराने ते दीर्घ सत्र पूर्ण झाले. तेव्हा ब्रह्माजींच्या आज्ञेने वायुदेव स्वतः तेथे आले. स्वयंभूदेवाचे शिष्य, सर्व प्राण्यांच्या देहाला धारण करणारे, आकाश जन्मा, शब्द आणि स्पर्श या दोन गुणांनी युक्त, अग्न्यादिकांचे कारण आणि मादी आठ सिद्धींच्या ऐश्वर्याने संपन्न आणि एकोणपन्नास मरुद्गण यांच्या आज्ञेत राहतात. त्या वायुजींना पाहताच ब्रह्माजींच्या वचनांचे स्मरण होऊन त्या सर्व महर्षींना अतिशय आनंद झाला. त्यांनी उत्थापन देऊन त्यांचे स्वागत केले. नमस्कार करून बसण्यासाठी सोन्याचे आसन दिले. त्यांची यथाविधी पूजा केली. त्या आदर सत्काराने वायुदेव संतुष्ट झाले. त्यांनी सर्वांचे अभिनंदन केले. मग त्यांचे कुशल मंगल विचारले. म्हणाले, ऋषींनो, तुम्ही सर्व सुखरूप आहात ना? हा महायज्ञ ठीक चालला आहे ना? दैत्यांनी तुम्हाला यज्ञात विघ्न तर आणले नाही ना? काही प्रायश्चित्त करावे लागले नाही ना? यज्ञात काही दोष वगैरे घडला नाही ना? कोणावर काही संकट वगैरे आले नाही ना? तुम्ही स्तोत्र आणि शस्त्रग्रहांनी देवांचे व पितृकर्मांनी पितरांचे योग्य प्रकारे पूजन करून मगच हे अनुष्ठान विधिपूर्वक पूर्ण केले आहे ना? हे महासत्र पूर्ण झाल्यावर तुम्ही पुढे काय करणार आहात? ऋषी म्हणाले, वायुदेव, आज तुम्ही स्वतः येथे आले आहात, त्यामुळे आम्ही खरोखरच धन्य झालो आहोत. आमची तपश्चर्या फळास आली. तुमच्या कृपेने आमचे कल्याणच होणार याबद्दल आमच्या मनात जराही किंतु नाही. येथे थोडासा पूर्व वृत्तांत सांगतो. आमचे हृदय अज्ञानरूपी अंधकाराने व्यापून गेले होते, म्हणून ज्ञानप्राप्तीसाठी आम्ही ब्रह्माजींना शरण गेलो. त्यांची उपासना करू लागलो. तेव्हा ते म्हणाले, हे ब्राह्मणांनो, रुद्रदेव म्हणजेच भगवान शिव सर्वांमध्ये श्रेष्ठ आहेत. ते परमकारण आहेत. त्यांना तर्काने जाणता येत नाही. भक्तिमान पुरुषच त्यांचे स्वरूप योग्य प्रकारे पाहू शकतो आणि समजू शकतो. भक्ती ही सुद्धा त्यांच्या कृपेनेच प्राप्त होते आणि त्यांच्या कृपेनेच परमानंदाचा लाभ होतो. म्हणून शिवजींचा कृपाप्रसाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही नैमिषारण्यात जा. तेथे दीर्घकाळ चालणारा यज्ञ करून परमकारण रुद्रदेवांची आराधना करा.
त्या यज्ञाच्या शेवटी रुद्रकृपेने वायुदेवांचे तेथे आगमन होईल. त्यांच्या प्रसादाने तुम्हाला ज्ञान लाभ होईल. त्या ज्ञानाने तुमचे परमकल्याण होईल. हे महाभाग, ब्रह्माजींच्या आदेशानुसार आम्ही येथे आलो आणि तुमच्या आगमनाची वाट पाहत एक हजार दिव्य वर्षापर्यंत चालणाऱ्या यज्ञाचे अनुष्ठान करू लागलो. या व्यतिरिक्त आम्ही अन्य काहीही केले नाही. ब्रह्माजींनी सांगितलेले होते त्याप्रमाणे तुमचे येथे आगमन झाले आहे. आता ज्ञानदान करून आमचे कल्याण करा, हीच प्रार्थना आहे. ती हकीकत ऐकून वायुदेव अतिशय प्रसन्न झाले. ते ऋषीमंडलात आसनस्थ झाले. मुनिजनांची विचारणा केल्यावर त्यांचा भक्तिभाव वृद्धिंगत होण्यासाठी त्यांनी सृष्टीची उत्पत्ती, शिवजींचे ऐश्वर याविषयी संक्षेपाने सांगितले. अध्याय चौथा समाप्त.